बघा, पोलीस प्रशिक्षण केंद्रात जितके प्रशिक्षणार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने वर्गणी म्हणून दिले. वर्गणीत कवायत निर्देशक यांनी आपले एक्क्याण्णव रुपये घालून एकूण दोन हजार एकशे सोळा रुपये वर्गणी विकास निधी म्हणून प्राचार्य सरांकडे जमा केली. तर प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने दिलेली वर्गणी किती असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा. प्रथमतः ही एकूण जमा करून दिलेली वर्गणी दोन हजार एकशे सोळा यामधून या कवायत निर्देशकाने स्वतःजवळचे एक्क्याण्णव रुपये घालून ही टोटल अमाऊंट प्राचार्य सराकडे विकास निधी म्हणून वर्ग केली. या एकूण वर्गणीतून एक्क्याण्णव रुपये वजा करा, उत्तर दोन हजार पंचवीस. आता इथं लिहा प्रशिक्षणार्थी, प्रशिक्षणार्थी आणि इथं लिहा वर्गणी. गणित काय म्हणते लक्ष द्या. गणित म्हणते की पोलीस प्रशिक्षण केंद्रात जितके प्रशिक्षणार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने वर्गणी म्हणून दिले. म्हणून इथं प्रशिक्षणार्थी यक्स आणि वर्गणी सुद्धा यक्स हे सम असलेलं चलपद वापरा. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, तर इथं यक्स गुणिला यक्स समोर हे दोन हजार पंचवीस प्रशिक्षणार्थ्यांची जमलेली ही वर्गणी आहे. लक्ष द्या, इथं या कवायत निर्देशकानं स्वतःजवळचे एक्क्याण्णव रुपये त्यात घातले. हे गणिताला अवघड बनवण्यासाठीचा एजेंडा आहे. एकूण वर्गणीतून हे एक्क्याण्णव वजा करणे, उरलेली रक्कम म्हणजे जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत तेवढ्या प्रशिक्षणार्थ्यांनी जमा केलेली ही वर्गणी आहे. इथं यक्स इथं यक्स का घेतलं, तर पोलीस प्रशिक्षण केंद्रात जितके प्रशिक्षणार्थी आहेत तितकेच रुपये प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने वर्गणी म्हणून जमा केले. लक्ष द्या, यक्स गुणिला यक्स गुणाकार यक्स वर्ग दोन हजार पंचवीस समोर आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात आणि या दोन हजार पंचवीसचं वर्गमूळ काय तर पंचेचाळीस. अर्थात प्रशिक्षण केंद्रात पंचेचाळीस प्रशिक्षणार्थी आणि प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने जमा केलेली वर्गणी किती हो तर पंचेचाळीस रुपये. ओके, ह्या दोन्ही गोष्टी सेम म्हणून सारखं असलेलं चलपद यक्स. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याने दिलेली वर्गणी किती पंचेचाळीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.